पाच वर्षामध्ये ताई आमच्या तर गावात येऊन पण नाही पाहिलं अजून.
मेघना दिदी साकुरे यांच्या कार्यक्रमाला मी सेलूला गेलतो. माझी अक्षरशः तिथून गाडी चोरून गेली. आज आठ दिवस झाले बंगल्यावर गाडी चोरून गेली, आतापर्यंत नाही भेटली मला. माझी कोणी दखल नाही घेतली.
जे आता आजी आजी माजी जे आमदार आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुधारू शकले नाही ते.
कोण कोण बोल, नाव घेऊन बोल.
जे बोर्डीकर साहेब, भांबळे साहेब त्यांच्या गावात जाऊन बघा ना, रस्ते पण नाही झालेले.
असं आहे का?
अध्यक्षपद मुधोळला कोण दिलं? भांबळे साहेबांना. राठोडला कोण दिलं? भांबळे साहेबांना. कोणा कोणी कोणाला दिलं? नाना राऊतला, पुंजारे गुरुजीला. राष्ट्रवादीमध्ये होते गद्दार, हे गद्दार राष्ट्रवादीत होते.
आता कुठे गेले?
आता गेले ते गद्दार झाले ते.
बोर्डीकर निघाल नाही तर भांबळे निघाल, दोनशे झटपट. ठीक आहे.
या ना किती जरांगे पाटील जे म्हणते त्याला सगळ्याला झोपितो आम्ही.
असं आहे का?
सगळ्याला त्याला सगळ्याला झोपितो, झोपितो.
ते एवढे बोंबलायले.
अरे भांबळे साहेब चोवीस तास जिंतूरला आहे. सकाळी सात वाजल्यापासून कामाला लागतात.
एकदा तिसऱ्या माणसाला निवडून द्या. त्या माणसाचे त्या माणसाचे जिंतूर मध्ये बंगला आहे, त्या माणसाचा परभणीला बंगला आहे. त्या माणसाचा पैशाबद्दल त्या माणसाचा पैशाबद्दल पोट भरलेला आहे. तुमचा विकास करायचा असेल तुमचा विकास करायचा असेल तर फक्त सुरेश भैया नांगरेला. तुमचा विकास करायचा असेल सुरेश भैया नांगरेला, फक्त सुरेश भैया नांगरेला.
जिंतूरला असा नेता पाहिजे ज्यांनी बेरोजगारांना रोजगार दिला पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज आपण निघालो आहोत jintur - Selu विधानसभेचा आढावा घेण्यासाठी. तर आपण jintur - Selu विध- मतदारसंघामध्ये जो मोठं गाव आहे तो चारठाणा, त्या चारठाणा गावात आपण आहोत आणि चारठाणा इथल्या गावकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत की इथल्या गावात कामं झालीत नाही झालीत आणि इथले जे आमदार आहेत भाजपच्या मेघनाताई बोर्डीकर यांच्या मागील पाच वर्षाचा आपण इथल्या मतदारांशी आढावा घेणार आहोत. तर इथं काही मंडळी थांबलीत, त्यांना आपण विचारू. काय नाव सर आपलं?
सर माझं नाव सय्यद अझर अली.
काय वाटतंय याच्या आपल्या ज्या भाजपच्या आमदार आहेत मेघनाताई बोर्डीकर यांचे पाच वर्ष पूर्ण झाले, मतदारसंघात त्यांना कामं केलीत का नाही?
नाही, कामं तर छान झाली बघा आजपर्यंत.
हा.
जेवढी कामं झाली ना, कामं व्यवस्थित झालेली आहे सगळी.
हम्म. परत निवडून येते
आता जनतेवर आहे.
नाही? तुमचं काय मत आहे? तुम्ही आम्ही इतके गावात आलो म्हणजे विचारायला आलो ना तुम्हाला, तुमचं काय मत आहे?
हा, याचं काय सांगू शकत नाही आपण, कारण की हा हे माझ्या वैयक्तिक अ, काही नाही.
असं आहे का?
हा.
काय नाव आपलं?
शेख रियास.
काय वाटतंय भाजपचे आमदार मेघनाताईंचे पाच वर्ष कामं केली का त्या मतदारसंघात?
बरं कामं केले, छान कामं केले, भरपूर कामं केले.
असं आहे का? परत येते निवडून?
भरपूर ये- येणारच येणार.
असं आहे का?
शंभर टक्के येणार.
कोण आहे का स्ट्रॉंग फाईट द्यायला त्याला?
बरं, आता भांबळे साहेबांनी याचे दोन्हीचे, दुसरा कोण?
होईन का फाईट?
आता काय सांगताय?
काय दो- मराठा आरक्षणाला काय फटका बसणार का ताईला?
ते काय सांगू शकत होतो?
असं आहे का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे?
मेघना येणार शंभर टक्के म्हणजे येणार.
असं आहे का? बोला ना सर.
हा सर, जे काम झाले आजपर्यंत आणि मेघना दीदीने जे काम केलंय असं आमदार आम्हाला आजपर्यंत लाभलाही नाही.
हा. हा. असं आहे का?
कारण की माझं गाव हलिविरा आहे, फार छोटूस गाव आहे इथं, एक सातशे आठशे आठशे लोकसंख्येचं गाव आहे.
हा. हा. बरं.
पण प्रत्येक ठिकाणी रस्ता, प्रत्येक ठिकाणी गल्ली असं एकदम पद्धतशीर झाले.
ओके.
तर मेघना दीदी परत यावं.
उमाशंकर.
काय वाटतं भाजपचे आमदार आहेत मेघनाताई, त्यांचे पाच वर्ष पूर्ण झाले, मतदारसंघात ताईंना कामं केली का नाही?
काम भरपूर केले.
काय वाटतंय भाजपचे जे आमदार आहेत मेघनाताई यांचे पाच वर्ष मतदारसंघात त्यांनी कामं केली का?
जनता आता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, त्यांनी काय काम केले काय नाही केले, त्याच्या सरकारनं काय नुकसान केलं जनतेचा, लोकांचा, शेतीच्या मावाला भा मालाला भाव नाही, अजून अं, ते तेलाचे भाव वाढले.
हा. हा.
फक्त लाडके बहीण म्हणून लोकांना दीड दीड हजार पाच पाचशे रुपये दीड दीड हजार रुपये द्यायलेत आणि त्याचे पैसे ते बजेट महिलाच्या बजेट म्हणून काढून घ्यायलेत.
हम्म. असं आहे का?
हां, ते नुकसान आहे. आणि सरकारनं बरोबर काम केलं नाही, मॅडमनं पण केलेलं नाही.
असं आहे का?
हां, जे भांबळे साहेबांना काम केले ते कोणीच काम केलं नाही आतापर्यंत.
हम्म. परत एकदा निवडून येतील का मग ताई?
विजयराव भांबळे निवडून येणार.
असं आहे का?
हा.
भांबळे साहेबांना असं काय काम केलं तुम्हाला वाटतंय?
भांबळे साहेबांना आमच्या चारठाण्यामध्ये एक मोठा दवाखाना बांधला पाच कोटीचा, पर्यटनमधून रस्ते केले, हा, का खबरस्तान कंपाऊंड वॉल केला, समाज मंदिर दिले, खूप काही कामे केले.
हा. हा. हम्म.
जे पंचवीस वर्षात जे इस्त- पस- प्रस्थापित जे आज आहे ते आमदार होते त्यांचे वडील, ते त्यांनी केलं नाही, ते पाच वर्षात भांबळे साहेबांना करून दाखवलं.
हम्म. हो असं आहे का?
हां, भांबळे साहेब शंभर टक्के येणार आहे.
मग येतील भांबळे साहेब?
काळ्या दगडावरची रेष आहे, सगळ्या गोरगरिबाला सगळ्याला सामावून घेणारा नेता आहे.
असं आहे का?
आणि जे त्यांच्यासोबत जे त्यांचे जे स्टँड करायले जा जातीवाद ओपन ओबीसी ते ते म्हणतात, त्यांना आधी विचारा की विजय भाऊराव भांबळेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना जे पदं दिले, जिल्ह्यात दोन अध्यक्ष दिले ओबीसी समाजाला, तीन सभापती दिलेत, ते कोणत्या नेत्यांना तालुक्यातले दिले त्यांना विचारा, त्यांनी आत्मपरीक्षण करावा आणि नंतर जातीवाद ओबीसी ओपन करावा.
हा. हम्म. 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 काय वाटतं मराठा आरक्षणात फटका बसणार का? जसं लोकसभेला फटका बसला मराठा ओबीसीचा, तर यावेळेस विधानसभेला बसणार का?
आ, जर श- शंभर टक्के बसणार. मराठा समाजा काय आरक्षणाचा मुद्दा काय केलं त्यांनी? काहीच नाही केलं. हा, ते समाज ते काय ते निर्णय घेते ना ते जरांगे पाटील, ते काय झालं ते.
हम्म. अजून मुस्लिम समाज काय म्हणतो?
मुस्लिम समाज तर आज बीजेपीवर तर नाराज आहे.
हम्म. हम्म.
मुस्लिम समाज ताईला मतदान करणारे असे त्यांचे कार्यकर्ते असतील, बगल बच्चे असतील, मात्र खरा समाज मुस्लिम समाज नाराज आहे.
असं आहे. हम्म.
जे आज जे घटना व्हायले, मस्जिदीवर हमले व्हायलेत, अ, मौलानावर हे अ, ब- आमच्या भाऊ- पैगंबरवर जे काही ब- हे बोलायलेत, अपशब्द वापरायलेत, हे धर्मगुरूवर असं बोलणं बरोबर नाही.
हम्म.
ते कोणाचे कार्यकर्ते?
हम्म.
ब- भाजपचे नेते, ते स्थानिक आमदार काय नाही त्यांचे ते लोक भाजपचे नेते म्हणलं ते कुठं देणार?
ठीक आहे त्या गोष्टी. असं आहे का?
हा.
आणि लाडक्या बहिणी काय मत आहे आपलं?
लाडके बहीण योजना दिशा बोले दोन तीन महिन्यासाठी, आणि लाडकी बहीण योजना काढाले आणि इकडे भाव वाढवलेत. गोड तेलचे भाव काय आहे, पुन्हा ते आज किराणाचे बजेटचं काय आहे, ते महिलांना सगळं माहिती आहे, ते काय व्हायला काय नाही व्हायला.
हो, आहे का मग?
आणि शेतकरी पण घायाळ आहे, दुष्काळ किती परिस्थिती, अजून काय रुपया पडला नाही अं, अं, बँकेत येऊन शेतकऱ्याला रुपया मिळाला नाही.
मी चा- सेलूला गेलो तर ते काही श- जण म्हणले मला की शेतकऱ्याचे पीक विम्याचे पैसे ज्यांच्या जमिनी आहेत त्या लोकांना पीक विम्याचे पैसे दिले अकाउंटमध्ये.
आता ते काढतात ना ते त्यांचं सगळं आता त्यांचं चालन मिळून मिळून सगळं बोगस काम तेच करायलेत ना भाजपवाले.
असं आहे का? मग यावेळेस नाही म्हणा दिदीला चान्स.
विषयच नाही. jintur तालुक्यामध्ये ओनली विजय भांबळे, विजयराव भांबळे.
असं आहे का? आणि तुमच्या गावातून कोणाला लीड द्यायची?
आमच्या गावातून लोकसभेला पण महा महाविकास आघाडीला लीड आहे आणि इथून पुढे जास्तीत जास्त त्या ठाण्यातून भांबळे साहेबाला लीड मिळणार आहे.
हा. असं आहे का?
हो.
काय नाव सर आपलं?
आ या वेळेस या विधानसभेला जिंतूरला नवा चेहरा चेहरा पाहिजे, कारण आजी माझी दोघांना बघितलं, सगळ्यांनी अं, शेतकऱ्याची, इथल्या वोटरची सगळी दिशाभूल केलेली आहे.
असं आहे का? हम्म. असं आहे का?
एज्युकेशनसाठी काही केलेलं नाही, नोकऱ्यासाठी काही केलेलं नाही, ना संसदमध्ये कुठं मुद्दा मांडलेला आहे.
हम्म. हम्म.
फक्त ओबीसी ओपनचा वाद इथं मोठ्या प्रमाणात केलेला आहे.
हा कोणी केला तुम्ही नाव कोण सांगा, कोण काय केलाय?
आम माणसाच्या झोळीमध्ये एक गव्हर्नमेंट नाही, एक गव्हर्नमेंट ना म्हणू आपण त्याला.
नाही तर स्थानिक आलो मी इथे ग्राउंड लेवलला, तर इथं स्थानिक मुद्द्याविषयी स्थानिक लोकांचे नाव घेऊन बोला डायरेक्ट, तुम्ही तसं घाबरू नका.
काय माहिती आहे का की आम्हाला रोजगार पाहिजे, बराबर है कि ना भाई?
हा हम्म.
रोजगार होना कि नहीं?
हा
अपने को रोजगार होना, अपने के बच्चे को एजुकेशन होना, पढ़ाई होना, ये मुद्दे पे ये स्थानिक लेवल के लोग कुछ बात ही नहीं कर रहे.
हा हा असं आहे का?
ये आजी माजी जो भी है, जो स्टँड है अभी इसमें, माजी आमदार आहेत, काय एज्युकेशनला कोणी काय केलेलं नाही.
एक रनिंग आमदार आहे तर एक माजी आमदार आहे.
आमचं लोक लॉकडाऊन एवढं मोठं झालं, त्यावेळेस शाळेसाठी कोणी हे केलं नाही.
हा
भारता म्हणजे महाराष्ट्रामध्ये चौदा हजारापेक्षा जास्त शाळा आता एकजुटीच्या नावाखाली रद्द करण्यात यायल्यात, त्याच्याबद्दल आमचा आमदार कधी कधी संसदमध्ये बोलला नाही.
हा
आम्ही एवढे बेरोजगार आलो, जिंतूरला असा नेता पाहिजे ज्यांनी बेरोजगारांना रोजगार दिला पाहिजे.
हा
त्यामध्ये एकच नाव येतंय, ते म्हणजे बिझनेस, ज्याच्या दिमागामध्ये बिझनेस आहे, ज्याच्या रक्तामध्ये बिझनेस आहे, ते म्हणजे सुरेश भैया नागरे.
हा असं आहे का?
सुरेश भैया नागरे आवश्यक. या जेवढे बी आता Jintur तालुक्यामध्ये तुम्ही फिरत असताल, याच्यामध्ये Jintur तालुक्यामध्ये काय प्लॉट होणार आहे एकदम.
हा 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 असं आहे. लोक म्हणाल बीजेपी नाही तर भांबळे साहेब आहेत म्हणून, भांबळे साहेबने कामं केली म्हणाले.
नाही नाही काय अडचण नाही, नि- निश्चित त्यांनी केलेली आहे. तर त्यांच्या काळा कार्यकाळामध्ये काय अडचण नाही.
असं आहे का?
त्यांनी त्यांच्या ओबीसी हक्कासाठी काम केलेलं आहे, ओबीसी एकत्र करण्यासाठी काम केलेलं आहे.
असं आहे का? हा काय काय काय
त्या
ओबीसी एकत्र करणं म्हणजे त्यांचं काम आहे जातीवाद पसरणं.
असं आहे का?
हा, आणि ते सुरेश नागरे हे जे आहे हे चार चार वर्ष आठ महिने फक्त तिकडे मुंबईला राहतात आणि बाकीचे चार महिने फक्त जिंतूरला येतात.
हा हा
आणि ते काय नोकऱ्याला लावतात आणि ते काय औद्योगिक आलते.
काय बोलायले?
बिझनेस माइंड माणूस आहे तो, एज्युकेटेड माणूस आहे तो.
हा
तो सगळ्यात जास्त Jintur तालुक्याचा विकास करायचा असेल तर सुरेश भैया नागरेशिवाय कोणी करू शकत नाही.
हा होय.
जे आता आजी आजी माजी जे आमदार आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुधारू शकले नाही ते.
हा कोण कोण बोल, नाव घेऊन बोल, कोण आहे?
जे बोर्डीकर साहेब, भांबळे साहेब त्यांच्या गावात जाऊन बघा ना, रस्ते पण नाही झालेले.
असं आहे का? असं आहे का?
तर हे आज हे दुसऱ्या दुसऱ्याचा काय विकास करणार तर
सावंगीला गेलेत नाही, भांबळे सावंगीला गेलेत नाही, हे भांबळे सावंगीला गेलेत नाही अजून.
काय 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 असं आहे का?
जाऊन आलो, जाऊन आलो, जाऊन आलो.
कसे रस्ते आहेत काय काय नाही काय फरक पडला.
टोंगळे एवढे खड्डे आहेत त्या गावात.
तिकडे गेले असते ते बोर्डीला
गाडी घेऊन जाऊ गाडी घेऊन जाऊन आलो मी त्या गावामध्ये. टोंगळे एवढे खड्डे आहेत,
असं आहे का? असं आहे का?
गेलेत नाही ना, तिला काय माहित.
जाऊन आलो.
असं आहे का?
तुम्हीच जाऊन नसता आला तर जाऊन बघा एकदा.
मग दोघंही नाही का? दोघंही कामं केले नाही का दोघांनी?
नाही जाऊ, दोघांनी काम काही नाही केले.
मग कोण आहे तिसरा उमेदवार?
आता तिसरं म्हणजे सुरेश भाई नागरे.
<coughs> येतं का?
हा येणार शंभर टक्के, शंभर टक्के सुरेश भाई नागरे येणार, शंभर टक्के.
हे आरोप आरोप करायलेत की
जरी आरोप केले तरी पण आता शंभर टक्के सुरेश भाई नागरे.
हा असं आहे का?
हो.
काय सुरेश भाई काय वाटलं एखादं काम घेऊन सांगा ना, काय केलं का नाही केलं?
काम बिम काय काही पण सांगा ना, काय काही काम करणार आता ते इथून पुढे.
असं आहे का?
आता स्वतःच्या खिशात आता आतापर्यंत आता.
आतापर्यंत किती कामं केले त्यांनी? आतापर्यंत काय केलं? बसले का ऑफिस मध्ये कधी? चार वर्ष आठ महिने कधीच येत नाही. काय केलं? विजयराव भांबळे सकाळी सात वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत कामं करतात, जनतेचे कामं करतात, करतात का नाही? हा, चार महिने चार वर्ष आठ महिने तर सुरेश नागरे कोणाला भेटत नाही. विजयराव भांबळे
आता हे गोरगरिबाचे नुकसान झाले पावसाने, सुरेश भाई नागरेने मदत केली. हे पदावर असताना यांनी काय मदत नाही केली, भयाने जाऊन मदत केलेली.
असं आहे का?
हो.
मदत केली म्हणाली. हा, बोला बोला.
मेघना दिदी साकुरे यांच्या कार्यक्रमाला मी सेलूला गेलतो. माझी अक्षरशः तिथून गाडी चोरून गेली. आज आठ दिवस झाले बंगल्यावर गाडी चोरून गेली, आतापर्यंत नाही भेटली मला. माझी कोणी दखल नाही घेतली. आणि एवढं मी बोलतो की सुरेश भैया नागरे बरोबर आहे. मला फोन करून विचारतात, भैया तुझी गाडी कुठून गेली? तर मी मला दिदीच्या समोर बंगल्यासमोर गाडी गेली. तर मला कोणी आतापर्यंत विचारलं नाही. भैया म्हणले की तुला जी नवीन आज शोरूम गाडी घेऊन येतो. मला म्हणलं गाडी नको, खाली मला फोन केला तेवढं माझ्या मनाला चांगलं वाटलं. आणि माझा फोन कोणी उचलीत नाही. ओनली वन ओबीसी पर्व सुरेश भाई विकास नागरे.
अरे या दोही शिव कोणी येत नाही, भांबळे नाही तर बोर्डी करत येते दोही शिव शेटत बोर्डी करणार भांबळे दोहीची झटपट होती.
का हे यांनाच का नवीन नवीन जवळ घ्या की हो त्याला.
अहो, हे रो-
साहेब भांबळे माणसं बोला, मी बोलतो. भांबळे साहेब
बोर्डीकरच निघन नाही तर भांबळेच निघन.
मग एकच घ्या राव, दोन घेऊ नका.
नाही नाही, हे या दोहीची
हे सोडा, हे सोडा हो.
दोहीची टक्कर लागणार. हलकट हे दोही.
हे सोडा हो.
बोर्डीकर निघन नाही तर भांबळे निघन, दोहीची झटपट होणार.
ठीक आहे.
या ना किती काय हो, काय बोलू द्या, हा?
ओनली सुरेश भाई
काहीच नाही.
आता भांबळे नाही आणि कोणीच नाही, आता फक्त सुरेश भाई नागरे.
अहो, हे अरे अहो, अरे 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 दादा, ह्या दोही दोही संघ झटपट दोहीचीच होणार.
हा, काय होणार?
दोहीची झटपट होणार.
एकाचं नाव घे, दोन
नाही, कोणतं कमी न जास्त मानतात येत नाही.
दोघाला दिलं की तुला करायचं का आमदार?
हा. मला कशाला आमदार?
मग साईडला होत.
नाही नाही बाबा. मला आमदार
तू माईकच वडायला बाबा. हा? कुठे गेलं ते एक दुसऱ्या या की सर कोण आहे बोला?
भांबळे साहेब, भांबळे साहेब, भांबळे साहेब, भांबळे साहेबाचा
तिकडं हो, तिकडं.
हे दोघांच म्हणणार आहे फक्त.
हे दोघं जण म्हणाले.
सुरेश सुरेश भैयावाले बी एकच आहे. सुरेश भैयावाले किती आहे?
सर, लय मोठे आहे, काय
बोला, बोला, हा, बोला.
सुरेश भैयाचा विजय असो, सुरेश भैयाचा.
आहे का?
कोणाला किती बोलू द्या, फक्त मुसलमान सीट आहे कोणाची बी.
हा, सांग, मुसलमान म्हणून सांगतो तो मत.
तिथं हा, मुसलमानच्या वर सीट आहे. ओबीसीचं काय नाही, मराठाचं काय नाही.
असं आहे का?
पा- मुसलमानचा पाठिंबा असला त्याची सीट शंभर टक्के लागणार.
कोणाला पाठिंबा मुसलमानाचा कोणाला पाठिंबा?
कोणाला बी असं डिक्लेअर केलं नाही अजून, अजून डिक्लेअर केलं नाही आम्ही मुसलमान.
कधी का पाकिट मध्ये ठेवतो का आता? डिक्लेअर करावं लागेल की आज?
डिक्लेअर करू ना, सीटवर दाखवू ना.
सर, भांबळे साहेबाच्या पाठीमागे भांबळे साहेब चांगले कार्यकर्ते, गरीबाचं गोरगरीब सगळे काम.
कॅमेरा हो.
ओबीसी ओबीसी करायला ओबीसी ओबीसी जातीवाद करायला अध्यक्षपद बुधवार बुधवारला कोण दिला? भांबळे साहेबांना.
फोडून टाकलंय.
दुसरं अध्यक्षपद राठोडला कोण दिलं? भांबळे साहेबांना. सभापती सभापती पद कोणा कोणी कोणाला दिलं? नाना राऊतला. ते- त्याच्यानंतर सभापती पद कोणाला दिलं? पुंजारे गुरुजीला. त्याच्यानंतर स- सभापती पद राष्ट्रवादीमध्ये होते गद्दार, हे गद्दार राष्ट्रवादीत होते.
आता कुठे गेले?
आता गेले ते गद्दार झाले ते.
कुठे गेले?
ते कुठे गेले? तिकडेच कुठे गेले त्यांना माहित.
माणसाला घर भरायचं होतं ना म्हणून गद्दार व्हाय- म्हणायचं ना.
पक्ष नाही कधी.
या दोघायला पण आपलं घर भरायचं होतं.
लोकसभेला जातात भाजपचा पाठिंबा आणि विधानसभेला मात्र आम्ही काँग्रेसवासी. गद्दार नंबर एक ते लोक आहे.
फोन करतो भांबळे भांबळे साहेबाला फोन उचलतात आणि मग काय काम सांग.
या इकडे या तुम्ही, इकडे मामा.
हे एवढे पद दिले भांबळे साहेबांना, मग नारा नाना राऊत काऊन गेलं? हे का म्हणाले की भांबळे साहेबांना एवढे पद दिले राठोडला, नाना राऊतला, हा, मग एवढे पद देऊन मग भांबळे साहेबाला सोडून नाना राऊत काऊन दुसऱ्या याच्यामध्ये गेले हे म्हणालो मी.
हो सगळ्याला. त्यांना वि- विचारा ना त्यांना काऊन गेलं तू, काय झालं?
मी कशाला
नाही नाही आपण इथं बोलावलं का त्यांना उद्या निवडणूक घरी येते ना मतदान मागायला, त्यांना म्हणा तुम्ही गद्दार काऊन झाले? आता येणार आहे ते.
पहिले ते गद्दार आहे का कसे आहे ते?
हा, ते गद्दार गेले म्हणजे इतकं मोठं पद दिलं जातात म्हणजे गद्दार झाला ना.
पण हे-
त्यांनी साहेबांना काहीच पाहिलं नाही अजून.
यांच्यासारखे घर बांधायला-
साहेब आता
यांच्यासारखे यांच्यासारखे भयाला घर बांधायचे नाही, पहिलेच बांधले होते. यांच्यासारखे ग- असं गोडाऊन भरायचे नाही पैशाने. यांना काय केलं, गोडाऊन पैशाने भरले तर घर बांधले.
भैयाने पदच भोगलं नाही तर कुठं घर बांधलं? घरचा असं बांधला असं.
यांनी यांनी किती यांनी आता भांबळे साहेबाचा कसा राजवाडा सुरू आहे, पैसा जमा केला ना तेव्हा सुरू आहे. मग भयाला तसं नाही करायचं, भयाला जनतेच्याच जनतेलाच द्यायचं.
भैयाला जनतेने दाखवून दिलं जिल्हा परिषद मध्ये. यांच्या भैयाला जनतेने जिल्हा परिषद मध्ये दाखवून दिलं की तुम्ही काय आणि काय करतात. तुम्हाला मुंबईचा पार्सल मुंबईला पाठवलं.
आता मुंबईला जावं लागणार आहे.
बोला साहेब, तुम्ही बोला.
हे बघा, जोराने बोलणं म्हणजे काही विकास होत नाही.
असं आहे का?
आहे का नाही? इथं Jintur तालुक्यामध्ये Jintur तालुक्यामध्ये विकास करायचा असेल तर एकमेव एकच माणूस, ते म्हणजे सुरेश भैया नागरे.
असं आहे का?
यांना Jintur तालुक्याला मी विनंती कराल सगळ्या वोटरला की दोघांचं बी बघितलं आपण, एकदा तिसऱ्या माणसाला निवडून द्या.
मुंबईला का?
एकदा तिसऱ्या माणसाला निवडून द्या. त्या माणसाचे त्या माणसाचे Jintur मध्ये बंगला आहे, त्या माणसाचा परभणीला बंगला आहे, त्या माणसाचा पैशाबद्दल त्या माणसाचा पैशाबद्दल पोट भरलेलं आहे. तुमचा विकास करायचा असेल तुमचा विकास करायचा असेल तर फक्त सुरेश भैया नांगरेला. तुमचा विषय विकास करायचा असेल सुरेश भैया नांगरेला, फक्त सुरेश भैया नागरेला, फक्त सुरेश भैया नागरेला.
माणूस मुंबईला राहतो, जो माणूस मुंबईला राहतो जनता तिथे मुंबईला जाईल का त्याच्यापाशी? अरे भांबळे साहेब चोवीस तास Jinturला आहे, सकाळी सात वाजल्यापासून कामाला लागतात. हे बदमाश चार चार वर्ष आठ महिने येतात, नंतर येतात आणि फक्त चार
मी आम्ही मतदान केलेलं आहे, काही उपयोग झाला नाही. नागरे साहेबाला मतदान
उभंच राहील नाही, उभंच राहील नाही ते
अहो दादा, आमदार झाले का?
स्वर्गीय कुंडलिकराव नागरे.
वडील आता
हा.
स्वर्गीय कुंडलिकराव
नाही नाही, कुंडलिकराव कुंडलिकराव आम्ही सप्त्याला जेवलो होतो.
हे बघा, स्वर्गीय कुंडलिकराव नागरे साहेबांना हे आता आता इथं बस स्टॉप बघायला ना तुम्ही, त्यांच्या काळात झालेलं आहे ते पूर्ण. त्यावेळेस जशी सुविधा होती तशी jintur तालुक्यामध्ये जेवढं होईल तेवढं त्यांनी कामं केलेले आहेत. हे बघा, स्वर्गीय सुरेश नागरेच्या नेतृत्वाखाली त्यांचा वारसा घेऊन त्यांचा वारसा घेऊन भैयासाहेब सुरेश नागरे साहेब हे jintur मधल्या jintur मधल्या पूर्ण बेरोजगार लोकांना रोजगार देण्याची त्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यांनी शपथ घेतली की माझ्या तालुक्याचा विकास करून दाखवल. या विधान विधानसभेमध्ये जेवढे बी आमदार असतील त्याच्यामध्ये टॉपला टॉपला jintur तालुका ठेवण्याचा त्यांना निश्चय केलेला आहे, त्यांनी विळा उचललेला आहे. जर बेरोजगारी इथून हद्दपार नाही झाली या पाच वर्षामध्ये, या पाच वर्षामध्ये जर हद्दपार नाही झाली तर राजकारण सोडून देऊ आम्ही. राजकारण हे बिलकुल तुमच्या तुम्ही म्हणताल ते तुम्ही म्हणताल ते करू आम्ही. तुम्ही म्हणताल गध्याला वोटिंग टाका,
हे राजकारणामध्येच नाही, हे राजकारणामध्ये
आरडा करून आरडा कोलार करून जमणार नाही. आपल्याला विकास करायचा आहे, jintur तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे.
त्यांचा ठरवेल ना, मुंबईचं द्यायचं का जिंतूरचं द्यायचं? अरे ते ठिकाणं तर पाहिजे त्या उमेदवाराचा ठिकाणं.
बोल ना भावा, बोल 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 बोल, जोरात बोल असं.
मार्केट कमी ऐका, गोरगरिबाची मार्केट कमिटीचे गाळे विकले या भांबळेनं, तेहतीस कोटीचा घोटाळा केला. आणि आमचे पाहुणे शंकर जाधव असतील, पण आज ते कोणतरी आपले एस सी समाजाचे पाहुणे ते त्याला त्याला जेलमध्ये टाकलं, खाल्ले या ना ग बाळा, आणि गोरगरिबाला जेलमध्ये टाकले यायनं.
कोणी टाकलं?
हा?
कोण सांग कोण टाकलं?
हो टाकला असेल ना, खाणारे खाल्लं.
कोण टाकलं?
अरे बाबा, सगळ्या जनतेला माहिती आहे. मी अरे तुम्ही न्यूज बघा, न्यूज
नाव घे ना.
हे सगळे खोटे आरोप आहे का? हे सगळे खोटे आरोप आहे.
गंगाधर बोर्डीकरनं त्याच्यावर आरोप केलेले ते ते बघा ना तुम्ही, सगळं जनतेसमोर
हे सगळे खोटे आरोप आहे. त्यांची सत्ता वरी आहे, ते सत्तेचा माज आहे त्यांना. ते यांनाच नाही, ते चांगल्या चांगल्याला हाऊस द्यायला जेलमध्ये टाकतो तर आमच्या पक्षाकडे या.
असं आहे.
हा
आता सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्ही बघा ना, मार्केट कमिटीचं न्यूज आहे त्याची, त्या कोण आरोप केले काय केले सगळं सगळ्याला माहिती आहे.
जनतेला माहित आहे, यांचं म्हणणं आहे जनतेला माहित आहे, जनता हुशार आहे. jintur तालुक्यातील मतदार एवढा हुशार आहे, लय चतुर आहे. या वेळेस रिझल्ट दाखवून दाखवला जाईल. यावेळेस नोव्हेंबर महिन्यामध्ये रिझल्ट दाखवला जाईल.
ताईनं काम केली का नाही?
ताईनं काय काम नाही केलं.
हा?
पाच वर्षामध्ये ताई आमच्या तर गावात येऊन पण नाही पाहिलं अजून.
असं आहे का? आता बस झालं बाबा, बाहेरचं बा- घरचं खायचं बाहेरचं बोंबलायचं बस झालं. काय वाटतं तुम्ही का बोल?
पाच वर्षामध्ये ताईनं आमच्या गावात पण येऊन नाही पाहिले.
असं आहे का?
हो.
मी एक शेतकरी म्हणून बोलतो, कोणत्या राजकीय पक्षावर बोलत नाही. फक्त मला एक वाटतंय शेतकऱ्याला, मी घुले मानमोडी, मी पांडुरंग साहेबराव घुले मानमोडी. मला एकच बोलायचं इतकंच की बाबा शेतकऱ्याला भाव द्या, गोरगरीब लोकांचे कामं करा, जनतेची काय समस्या असेल ते सोडा, बाकी काय नाही.
सोयाबीन गेलं चुलीत, हे सगळं दुसरं काही लोक सोयाबीनचं कोणीच बोललं नाही.
नाही ना.
पीक विम्याचे पैसे कोणीच बोललं नाही.
साहेब, मा- माझा अवतार कसा आहे बघा तुम्ही बघा. मी इमानदारीन काय तुम्ही म्हणसाल ते करू शकतो. तुम्ही म्हणा की बाबा मी इमानदारीन आता सोयाबीन जमा करून आलो मी. मी एक ड्रायव्हर माणूस आहे, मी घोडके साहेबाकडे ड्रायव्हर आहे, दिवसभर काम केलं. पण मला एकच म्हणायचं आहे की बाबा शेतकऱ्याला भाव द्या, राजकारण ज्याच्या त्याच्या पद्धतीने करा.
बोल का बोला बोला बोलता का मामा?
काय बोला, जरांगे पाटील येत आमचे.
जरांगे पाटील विसरले तरी तुम्ही मला.
जरांगे जरांगे पाटील जे म्हणते त्याला सऱ्याला झोपितो आम्ही.
असं आहे का?
सऱ्याला झोपितो.
ते एवढे बोंबलायले.
त्याला सऱ्याला झोपितो, झोपितो झोपितो झोपितो, ताकद आहे आमच्या तेवढं झोपायची.
जरांगे बोलायला
जरांगे जे म्हणे तेच करणार आणि त्याच्यात येणार.
पण ठीक आहे, कोण कोण येणार?
जरांगे जे बोलन का तीच गोष्ट सत्य होती आता.
ते ते आता झोपीत येत, अजून त्याची झोप उघडली नाही डोळ्यातून. लोकांनी काय काम केले काय नाही केले त्याला काय अजून माहितच नाही ना. बंगले हे ऐकणार आता हे मान आता सुरेश भाई नागरे येणार आहे. सुरेश भाई नागरेचा सुरेश भाई नागरेचा सुरेश भाई नागरेचा.
अरे मतदान वाया घालीत नाही कोणी, हा, कोणाचं ऐकत नाही कोणी.
त्याला पावर लागत नाही, असं कसं माणूस.
अरे मतदान असं करायलेत लोक, मतदान अजिबात वाया घालीत नाही.
कोण या कोण या कोण या
आता इथं दोहीची झटपट होते ना.
कोण या ते सांगा एक पाहिजे.
नाही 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 ना,
मी सांगतो जरांगे पाटील काय
एक इथं सांगता येत नाही.
दोन बायका करता का?
अरे दोन बायकाला काय करू?
जरांगे पाटील म्हणले ना
दोन बायका करण्याचा काय संबंध आहे? मतदान करण्यावर आहे मतदान पुन्हा.
अरे वा, बाईक ये
ह्या दोहीला
जरांगे पाटील भाजप विरोधात आहे.